अमरावती महानगरपालिकेत घंटागाळ्या चालकांनी आपल्या सर्व घंटागाळ्या पालिका परिसरात लावून बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे गेल्या आठ महिन्यापासून महानगरपालिकेने मानधन दिलं नसल्याने घंटागाळी चालकावर उपासमारीची वेळ आली आहे त्यामुळे ते आर्थिक विवचनेत सापडल्याने त्यांनी आंदोलन सुरू केले आहे आज सकाळपासून अमरावती शहरातील दररोज उचलण्यात येणारा कचरा आज उचलला गेला नाही त्यामुळे शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहे आठ महिन्यापासून जवळपास सात कोटीच्या वर पैसे महानगरपालिकेकडे थकित आहे वारंवार विनंती करून सुद्धा घंटागाडी चालकांचे पैसे महानगरपालिकेने दिले नाही त्यामुळे अखेर आजपासून त्यांनी काम बंद आंदोलन करत आपल्या संपूर्ण शहरात कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या महानगरपालिका परिसरात लावून आंदोलनाला सुरुवात केली आहे महापालिका आयुक्त सचिन कलंत्रे यांच्यासोबत घंटागाड्या चालकांची बैठक चालू असून नेमका आंदोलनावर खरंच तोगा निघतो का की आंदोलन पुन्हा लांबतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे अब तो पिछले आठ महीने से हमको पैसे नहीं मिले और हमारी मांगनी भी ऐसी नहीं है कि हमको पूरे पैसे दे करके सिर्फ दो महीने के पैसे मांग रहे हैं हम दो महीने के पैसे इसलिए मांग रहे हैं कि पेट्रोल डीजल ये गाड़ी की किस्ता ये तो सब पेंडिंग पड़ेगा ई पी एफ प्राविडेंट फंड है ई एस आई है ये सब हमको भरना पड़ता है अब ज़्यादा अनलीगल तो हम मांग ही रहे कि हमको पूरे पैसे दे करके दो महीने के पैसे भी आश्वासन दे बाद भी हम पैसे होवनी होनी विषय चालू है आप आओ, आगे, आगे। उनका भी बोलना है अभी व्यवस्था पैसे की है नहीं एक बिल देते करके आगे घूमेगा क्या क्या हमको एक ही बिल ज़्यादा मांग रहे हैं हम हमको तो काम ही करना है ना हमारी तो रोजी रोटी है नहीं हमको काम ही करना है हमको कोई प्रशासन से अड़के लेना नहीं है कोई हमको ज़्यादा के काम नहीं करना है हमको प्रामाणिकपने काम करना है पर हमारा दुखा सूखा तो हम किसको आयुक्त साहब को बोलेंगे ना किसको बोलने वाले पैसे नहीं मिलने तक तो आंदोलन जारी रहेगा पैसे पैसे अब क्या दो दिन तो छुट्टी आ रही आंदोलन तो जारी रहेगा ना क्योंकि हमारी किस्त गाड़ी की नहीं गई तो ये ये लोग उठा लेंगे हमारा गाड़ी यहाँ सेफ तो भी रहेंगे हमारा गाड़ी बाकी कोई ऐसा हमारा अनलीगल कोई मांगनी है ही नहीं और अनलीगल हम कोई चीज़ कर नहीं रहे नाम आपका राजेश गुप्ता श्री नागरिक सेवा सहकारी संस्था का अध्यक्ष हूँ एक नंबर जोन और पाँच नंबर जोन का काम है मेरे तरफ माला नमस्कार नहीं समीर जवनदार येत्या एकोणीस जूनला अमरावती महानगरपालिकेच्या विरोधात स्वच्छतेचा ज्या संदर्भात माननीय लोक आयुक्त यांच्या दालनात महानगरपालिकेच्या विरोधात अपील केली असल्यामुळे तिथे त्यांच्या दालनात मिटिंग आहे आज अमरावती महानगरपालिकेच्या आवारात स्वच्छताच्या ठेकेदारांनी त्यांचे बिलांकरिता जे सगळे ॲटो तिथे उभे केले आहे पण मुळात स्वच्छतेचा झोन निहाय ठेक्यामध्ये सगळ्या गाड्या या एकशे बत्तीस गाड्यांची मागणी असताना तिथे मुळात अठरा गाड्या कमी आहे आजही कमी आहे मग यांना बिल जे पाहिजे ते कोणत्या तत्त्वावर पाहिजे शहरात हा झोन ठेका कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे याची अनेक कारणं अमरावती शहरांना बाकी आहे अमरावती शहरात जागोजागी अस्वच्छतेचा बाजार असताना महानगरपालिका आयुक्त आजही या विषयात गप्प का असा अनेक सवाल आमच्यासारख्या सामान्य नागरिकाला पडत आहे